सुरुवातीला या तासातली एक मोठी बातमी, अर्थातच औरंगाबादमधली. विनाअनुदानित शिक्षकांच्या आंदोलनाला इकडे हिंसक वळण मिळालंय. तर मोर्चाच्या धावपळीमध्ये एका पोलिसाचा मृत्यू देखील झाल्याची बातमी समोर येते. राहुल प्रकाश कांबळे असं मृत पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. ते मुंबई रेल्वेचे कर्मचारी होते. विनाअनुदानित शाळांना अनुदान द्यावं या मागणीसाठी आज मंत्रिमंडळाच्या बैठकीवर शिक्षकांनी मोर्चा काढला. मात्र या मोर्चाला पांगवण्याकरता पोलिसांनी Lathi हल्ला केला. त्याला उत्तर म्हणून संतप्त शिक्षकांनी पोलिसांवर दगडफेक केली आहे, ज्याच्यामध्ये काही पोलीस आणि शिक्षक जखमी झाले. मात्र दिवसभर औरंगाबादमध्ये सुरू असलेल्या वेगवेगळ्या मोर्चांच्या धावपळीमध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याला आपला जीव गमवावा लागलाय. गोंधळ घालणाऱ्या काही शिक्षकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मात्र या धावपळी दरम्यान एका पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झालाय.
इथे विनाअनुदानित शिक्षकांचे मोर्चा होता. ते मोर्चा इथे स्टॉपिंग पॉईंटवर थांबवण्यात आला होता आणि त्याच्यानंतर डेलिगेशन सुभेदारीला घेऊन पाठवण्यात आला होता. सुभेदारीला माननीय मंत्री महोदयला भेटून परत येऊन परत मोर्चाचे जे लीडर्स होते त्यांनी चिथावणी दिली आणि मोर्चाचे लोकांनी इथे येणे जाणे लोकांवर आणि इतर मोर्चाचे लोकांवर आणि पोलिसांच्या दिशेने दगडफेक केली. त्याच्यानंतर पोलिसांनी सौम्य बलाचे वापर केलेले आहे आणि लाठीचार्ज केल्यानंतर काही 10-12 लोकांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. पोलिसांना काही मायनर इंजुरीज आहे, त्यांना हॉस्पिटलला पाठवण्यात आलेले आहे. त्यांचे तब्येत सध्या बरोबर आहे, परंतु याचे रिव्ह्यू डिटेल घेण्यात येते.
वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. मात्र एकीकडे मोर्चेकऱ्यांनी देखील आपली बाजू मांडलेली आहे. त्यांचं नेमकं काय म्हणणं होतं या संदर्भात आम्ही जाणून घेतलंय, बघूया.
मोर्चेकरी आहेत आपल्याकडून, त्यांच्याकडनं अधिक जाणून घेऊया की नेमकं काय घडलं होतं त्यावेळी.
त्यावेळी काही घडलेलं नव्हतं. आमचं शिष्टमंडळ जे आहे ते मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांच्या भेटीसाठी गेलं होतं. मात्र शांत बसलेल्या पोलिसांनी अचानकपणे जे शांत बसलेले शिक्षक होते त्यांच्यावरती जोरदार लाठीहल्ला सुरू केला, मारहाण सुरू केली. आणि दुसरी गोष्ट, महत्वाची गोष्ट म्हणजे आमच्या कोणत्याही विनाअनुदानित शिक्षकाकडे कोणतंही हत्यार किंवा साहित्य काहीच नव्हतं. त्यामुळे अशा प्रकारे विनाकारण पोलिसांनी आणि पोलिसांकडे दांड्यापासून सगळ्या गोष्टी होत्या आणि त्यांनी एका साईडले महिला बघितल्या नाही, पुरुष बघितला नाही आणि सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावर जिथे दगड मिळणंही कठीण आहे अशा ठिकाणी बेदम मारहाण करायला सुरुवात केली. त्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये शिक्षकांना मारहाण झालेले आहेत आणि अनेक शिक्षक आता घाटी रुग्णालयामध्ये दाखल आहेत आणि काही शिक्षक आमचे ICU मध्ये दाखल आहेत.
अशोभनीय भाषा वापरली मुख्य शिक्षण मंत्र्याच्या बाबत तुम्ही सगळे जे आंदोलन करते आहेत त्यांनी.
एक मिनिट. कुठल्याही पद्धतीनं शिक्षण मंत्र्याच्या बाबतीमध्ये अशोभनीय भाषा वापरण्यात आलेली नव्हती, परंतु शिक्षण मंत्री वारंवार खोटं आश्वासनं देत असल्यामुळं शिक्षकांचा रोष अत्यंत विकोपाला गेलेला आहे. शेवटी किती दिवस वाट बघायची? 15 ते 20 वर्ष झालं विना वेतन हे शिक्षक काम करतायत. अनेक शिक्षकांचा मृत्यू झालेला आहे, आत्महत्या केलेल्या आहेत. शिक्षण मंत्री सभागृहात खोटं बोलतायत. इंग्रजांपेक्षा म्हणजे पहिलं इंग्रज बरं होतं असं म्हणण्याची वेळ या ठिकाणी या शासनाने आमच्यावरती आलेली आहे.
नक्कीच, निश्चित निश्चित. काय घडलं काय त्यावेळेस, काय झालं होतं नेमकं?
साहेब, आमचं आंदोलन हे लोकशाही मार्गाने चालू होतं. जर या पुरोगामी महाराष्ट्रात लोकशाही मार्गाने आंदोलन करणे ही जर चुकीची गोष्ट असेल तर जरूर आमच्याकडून चूक घडलेली आहे. पण ही जी घटना आज पोलिसांकडून करण्यात आलेली आहे ती अत्यंत निंदनीय आहे. माझी पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे की जर हीच तत्परता आपण कोपर्डीसारख्या आणि जे बलात्काराचे आणि जे हत्येचे केसेस आहेत जर त्यांचेच दाखवली तर ते आरोपी आज गजाआड झाले असते, त्यांना शिक्षा झाली असती. पण या शिक्षकांच्या पाठीवर आता पण सरकारने मारलंय, पोटावर सरकारने मारलंय, आज त्यांनी पाठीवर देखील मारलंय, याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो.
तुम्ही शिक्षक आमदार आहेत, तुम्ही नेमकं काय करणार आहात या सगळ्यानंतर?
नाही, आज अतिशय शांतपणाने राज्यातल्या हजारो शिक्षक कर्मचाऱ्यांनी या मंत्रिमंडळ बैठकीवर मोर्चा काढलेला होता. आजच नाही तर आतापर्यंत आमचे 189 वेळा विविध ठिकाणी आंदोलनं झालेली आहेत आणि ते अतिशय शांतपणे झालेली आहेत, कुठेही गालबोट लागलेलं नाही. परंतु आज या ठिकाणी पोलिसांनी चुकीचं पाऊल उचललेलं आहे. अत्यंत निर्दयपणाने या मोर्चेकऱ्यावर लाठीहल्ला केलेला आहे. जवळपास 15 ते 16 माझे शिक्षक, महिला शिक्षकांना सुद्धा लाठीहल्ला केलेला आहे. अनेक महिला शिक्षक सुद्धा जखमी आहेत. मी पहिल्यांदा या ठिकाणी अशा पद्धतीने ज्या अधिकाऱ्यांना आदेश दिले त्याचं निलंबन त्या ठिकाणी झालं पाहिजे, या संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे आणि किमान आता तरी सरकारने डोळे उघडावेत आणि या शाळांना अनुदान देण्याचा निर्णय तातडीनं घ्यावा अशा प्रकारची मागणी मी सरकारकडे त्या ठिकाणी करतोय.